नमस्कार, मी पंकज पडवळ महासंगम न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे संगमनेर नगरपालिकेचा. संगमनेर नगरपालिकेमध्ये संगमनेर सेवा समितीने जे काही संगमनेर टू पॉईंट झिरोचे जे विजन दिले होते ते खरंच अस्तित्वात येईल का? खरं जर बघायला गेलं तर संगमनेरच्या नगरपालिकेची निवडणूक ही राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी होती. त्याचं कारणही तसंच होतं. एक वर्षापूर्वी जी काही अनपेक्षित उलथापालथ संगमनेरमध्ये झाली ती कोणालाच खरं तर मान्य व्हायला तयार नव्हती. त्याचं कारणही तसंच होतं. आमदार बाळासाहेब थोरात हे चाळीस वर्ष एक हत्ती संगमनेरमध्ये सत्ता करत होते आणि त्यांना उलथवून लावणं किंवा त्यांचा पराभव करणं एवढं फार सोपंही नव्हतं. पण ते एका नवखा तरुण समजल्या जाणाऱ्या आमदार अमोल खताळ यांनी ते पार पाडलं आणि आमदार अमोल खताळ हे संगमनेरचे नवीन आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर संगमनेरमध्ये कारखान्याची निवडणूक झाली, परंतु आमदार अमोल खताळ हे नव्यानेच निवडून आलेले असताना त्यांच्याकडे सगळं पुरेसं बळ नव्हतं, त्यामुळे ते कारखान्याची निवडणूक लढवू शकले नाही. त्यानंतर मात्र त्यांनी जोरदार तयारी केली. तयारी पुढच्या निवडणुकीची होती, अर्थातच संगमनेर नगरपालिकेची होती. मुळातच गेल्या चाळीस वर्षापासून संगमनेरची नगरपालिका ही थोरात आणि तांबे यांच्या ताब्यात होती. त्यानंतर आत्ता बघणं गरजेचं होतं की आमदार अमोल खताळ आपला किती प्रभाव नागरिकांवर आणि मतदारांवर टाकू शकत होते. त्यानंतर मात्र सगळं बदलायला सुरुवात झाली. काँग्रेसने आपला पारंपरिक असणारा जो काही गड आहे तिथं आपलं अस्तित्व कसं शाबित राखायचं यासाठी संपूर्ण काही पणाला लावलेलं होतं. आमदार सत्यजित तांबे त्याचसोबत बाळासाहेब थोरात या दोघांनीही आपली कंबर कसली होती. आता इथूनच पुढे सुरू झालं खरं ते युद्ध. मुळातच संगमनेर सेवा समिती आणि ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक यांचं जे काही चिन्ह होतं ते सिंहाचं चिन्ह पहिल्यांदा आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेरकरांपुढे आणलं. तसं जर पाहिलं तर बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे मातब्बर नेते समजले जातात आणि त्यांच्या तालुक्यात काँग्रेसच्या चिन्हावरती ही निवडणूक न लढता ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचं जे काही चिन्ह आहे ते म्हणजे सिंह, त्या सिंहाच्या चिन्हावरती ही निवडणूक लढणं आणि जिंकून येणं हे काही सोपं काम नव्हतं. आता त्यातच काय झालं, सत्यजित तांबे यांनी नागरिकांपुढे संगमनेर टू पॉईंट झिरो हे विजन मांडलं. आमदार अमोल खताळ यांनी खिल्ली उडवत सांगितलं वन पॉईंट झिरो मध्ये काय झाले ते सांगा, चाळीस वर्ष तुम्ही घराणेशाहीच करत आहात. तर आमदार अमोल खताळ यांनी नागरिकांपुढे त्याच समस्या दाखवल्या की संगमनेरमध्ये आतापर्यंत काहीच विकास झालेला नाही, परंतु सत्यजित तांबे यांनी न डगमगता त्याला उत्तरही दिलं. त्यानंतर निकालही लागला. खरं जर बघायला गेलं तर लोकांनी असं दाखवून दिलं की आम्हाला सत्यजित तांबे यांचं नेतृत्व मान्य आहे. लोकांनी विजयाच्या रूपाने तो कौल दिला. त्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी तो निर्णय मान्य असल्याचे सांगितले व जनता ही सार्वभौम आहे, जनतेने जो काही निर्णय दिलेला आहे तो मी मान्य करतो व मी माझा पराभव स्वीकारतो. त्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी अनेक प्रभागांमध्ये नागरिकांचे आभार मानत फेरी सुद्धा काढली. परंतु ज्या दिवशी विजयी सभा झाली त्या दिवशी मात्र संगमनेर सेवा समितीच्या इतर सगळ्या गोष्टींना गालबोट लागलं. तर ते कसं, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश दिले का हा रोड स्वच्छ करून, संगमनेर स्वच्छ करून कामाला सुरुवात करा. घडलंही तसंच. जे नगरसेवक निवडून आले होते त्यांनी अनेक प्रभागांमध्ये साफसफाई सुरू केली. अनेक लोकांनी रस्ते धुवून काढले, परिसर स्वच्छ केला, बस स्टँड धुवून काढले आणि काही प्रभागांमध्ये तर काही नगरसेवकांनी अनेक नागरिकांना सुद्धा धुवून काढलं. एकमेकांविरुद्ध तक्रारी दाखल झाल्या. पुन्हा एकदा संगमनेर अशांत झालं. त्यानंतर त्यांची चहूबाजूनी टीका व्हायला लागली. संगमनेरचं व्हिजन टू पॉईंट झिरो हेच होतं का? हाणामाऱ्या करणं, मारामाऱ्या करणं, दहशत तयार करणं हे तुमचं टू पॉईंट झिरो आहे का? त्यानंतर मात्र सत्यजित तांबेंनी सांगितलं की आम्ही शहर स्वच्छ केलंय. सत्यजित तांबे यांचं म्हणणं असं होतं की आम्ही शहरात कुठेही फ्लेक्स लावणार नाही आणि शहर जे विद्रूप होतंय त्यापासून आम्ही वाचवू. त्यानुसार सत्यजित तांबे यांनी स्वतः कुठलेही बॅनर लावलेले नसले, त्याच्या मोठमोठ्या बातम्या झाल्या का निवडून आल्यानंतर सत्यजित तांबेंनी कुठेही विजयाचा जल्लोष साजरा केला नाही. परंतु या सगळ्या प्रिंट मीडियाला बातम्या आलेल्या असताना, सगळ्या माध्यमांमध्ये या बातम्या पसरवल्या जात असताना मात्र संगमनेरच्या ग्रामीण भागात, संगमनेरच्या काही नाक्यांवरती, संगमनेरच्या उपनगरांच्या जवळपास जे शहराच्या अगदीच जवळ आहे परंतु त्यांना ग्रामपंचायतची हद्द दुसरी आहे, अशा ठिकाणांवरती विजयाचे बॅनर दिसून येत आहे. आता काय खरं आणि काय खोटं हे सगळं जनताच ठरवेल, परंतु नागरिकांचा विकास व्हावा, भरपूर प्रमाणात नागरिकांचे प्रश्न सोडवले जावा ही सर्वसामान्यांची अपेक्षा असते. आता व्हिजन वन पॉईंट झिरो असो किंवा टू पॉईंट झिरो असो, परंतु नागरिकांच्या समस्या सोडवणं हेच मात्र संगमनेरकरांच्या मनात आहे. आता बघूया संगमनेर टू पॉईंट झिरो खरंच अस्तित्वात येत आहे का ते देखील निव्वळ एक घोषणाच ठरते.